माझ्या झाडाचं नाव शेवंती.
सांग, तुझं कोणतं झाड आहे बेला? सदाफुली. वा वा. हा.
मी प्राची. माझ्या झाडाचं नाव शेवंती.
मस्त.
मी लावलेलं झाडाचं झाड गुलाब.
सांगा.
नाव सांग, नाव सांग.
जोराने सांग.
मी धनश्री.
माझ्या झाडाचं
कोरफड. मोठ्याने बोलायचं.
मोठ्याने बोलायचं, मोठ्याने बोलायचं.
वेल वेल लावलाय म्हणा.
माझं नाव मी वेल लावला आहे.
सांग.
माझं नाव शिवण्या, मी यात्रेत लावला आहे.
असं जवळ यायचं असतं बरं का.
मोठ्याने बोल ना जयश्री.
माझे नाव जयश्री. मी तुळशी लावली आहे.
काय लावलं? तुळशी.
माझं नाव नंदिनी, मी शेवंती लावली आहे.
सांग, तुझं नाव सांग.
आदिती, नाव सांग.
आदिती, तू कोणतं झाड लावलं बाळा? हं?
चणी गुलाब.
चिनी गुलाब लावलेलं आहे तिने. हा, नाव सांगा तुम्ही.
माझं नाव मनस्वी. मी तुळशी लावली.
शाबास, तुळशी ऑक्सिजन देणारं झाड लावलं. हा.
माझं नाव अन्वी, मी सदाफुली लावली.
सदाफुली तुझ्यासारखीच आहे.
माझं नाव स्नेहल, मी आळूची पानं.
आळूची पानं, आळूच्या वड्या. हा.
माझं नाव कल्याणी, मी शेवंती लावली.
अरे शेवंती, मस्त. वा वा वा. सगळ्या मुलांनी. हा, हे बघा, जास्वंदीचं सुद्धा छान झाड लावलं. आज आमच्या जिल्हा परिषद मॉडेल स्कूल मुंजवाडच्या शाळेने आणि त्यातल्या त्यात इयत्ता दुसरीच्या वर्गाने अतिशय सुंदर उपक्रम राबवला. त्याच्यामुळे त्या वर्गाच्या वर्गशिक्षिका आमच्या भगिनी रंजना पवार मॅडम दोनच शब्दात त्या व्यक्त करणार आहेत त्यांचं मत.
आता बघा, उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला खूप वाटतं की आपण झाडं लावावे. जेव्हा आपल्याला खूप ऊन लागतं आणि अशा वेळी आपल्याला जेव्हा गरम होतं तेव्हा आपल्याला जाणीव होते आपण झाडं लावले पाहिजे. त्याच्यासाठी मी पोरांचा एक छोटासा उपक्रम घेतला की लहान मुलांना लहान वयापासूनच झाडं लावण्याची सवय लागेल. त्याच्यासाठी मी कुंडे आणून दिल्या विद्यार्थ्यांना. त्यांनी स्वतः माती टाकली कुंड्यांमध्ये आणि प्रत्येकाने आपापलं रोप आणून ते स्वतः पाणी टाकतात आणि ते रोपं त्यांनी जगवलेली आहेत. याच्यातच मला खूप समाधान वाटलंय.
खूप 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 सुंदर उपक्रम राबवला मॅडम आणि विद्यार्थ्यांना आज छोट्या छोट्या फुलझाडांची ओळख झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची की आपले मॉडेल स्कूलच्या अंतर्गत आपल्या शाळा ज्या आहेत ते हिरवळ आणि ग्रीनरी शाळा झाली पाहिजे. आणि यामुळे आज खरं म्हणता नाही का, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, संत तुकारामांचं वचन आपल्या शाळेत खऱ्या अर्थाने तुम्ही साध्य करून दाखवलं. आणि या लेकरांच्या चेहऱ्यावरनं असं दिसतंय की खरोखर सुंदर असा हा उपक्रम तुम्ही राबवला. चौरे सर, तुम्ही राबवाल का? काय वाटतं तुम्हाला?
हो, मी पण आता पुढच्या जूनपासून प्रत्येक मुलाचं एक एक झाड लावून घेणार आहे आणि प्रत्येक मुलांचं त्या त्या जन्मदिवसाच्या म्हणजे वाढदिवसाच्या एक उपक्रम म्हणून त्यांचं झाड इथं शाळेत आणि त्यांच्या घरात किंवा शेतात लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
खूप खूप अभिनंदन सर आणि तुम्ही नक्कीच असा हा उपक्रम राबवा आणि विद्यार्थ्यांना झाडं आणि एक त्या कुंडीवर त्या विद्यार्थ्यांचं नाव सुद्धा टाका सर.
हो, नाव आणि त्यांनी लावलेल्या झाडाचं
नक्कीच. खूप छान सर. पवार मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
हो, माझ्याकडे आता पहिलीचा वर्ग आहे. पुढच्या वर्षी मी पालकांना विनंती करेल की मुलांचा जेव्हा वाढदिवस असेल, केक न कापता एक झाड, त्याला एक फुलझाड किंवा एक रोप आणून द्यावं आणि कुंडी मी स्वतः आणून देईन आणि त्या मुलाने ते झाड स्वतः त्या झाडाची निगा घ्यावी, हे मी पुढच्या वर्षी प्रयत्न करेन.
नक्कीच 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 आपण शिक्षकाने आपली पदरमोड करून लेकरांसाठी केलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी आपला शैक्षणिक गुणवत्ता नक्कीच वाढेल. पगार मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
छान उपक्रम आहे सर. हा उपक्रम आपण म्हणजे शाळेच्या ग्राउंडमध्येही राबवू शकतो आणि झाडांचे म्हणजे खड्डे करून आणि जाळ्या लावून आपल्या मोठं ग्राउंड आहे इथं आपण सगळ्यांनी राबवलं. आज कुंडीमध्ये झाडं लावले मुलांनी, उद्या ग्राउंडवर लावतील आणि त्यांना आजपासून आवड निर्माण झाली ती झाडं लावण्याची.
नक्कीच खूप की वृक्षारोपणाची आवड पोरांची.
आणि या कुंड्या सुट्ट्यांमध्ये मुलं स्वतःच्या घरी घेऊन जाणार आहे आणि त्याचं पालन पोषण करणार आहे.
वा वा वा, सुंदर. की किती सुंदर वाटतंय की मुलांनी केलेला हा उपक्रम खूप सुंदरसा असा आहे. आणि ज्यावेळेस त्यांची झाडं बघूया, ते झाडं जी इतकी सुंदर आहेत ना पोरांनी केलेले, लावलेली आणि ते जेव्हा टवटवीत झालीत, त्यामुळे आता आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका या आमच्या मार्गदर्शिका पाटील मॅडम यांना या उपक्रमाबद्दल काय वाटतं त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ.
आता नुकतीच आदर्श मॉडेल स्कूल म्हणून आपल्या मुंजवाडची निवड झालेली आहे, मुंजवाडच्या शाळेची. आणि त्याच्यामध्ये जे उपक्रम राबवायचे आहे ते पूर्वीपासूनच आपण राबवतोय आणि माझे सर्व सहकारी बंधू भगिनी या मॉडेल स्कूलसाठी सज्ज होताना दिसत आहेत. मला त्याच्याबद्दल खूप आनंद होतोय आणि माझ्या सहकाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना मी नक्कीच धन्यवाद देते आणि याच्यापुढेही अतिशय उत्कृष्ट काम करून आणि आपली मॉडर्न स्कूल कशी होईल याच्याकडे निश्चित आपण प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच मॅडम, खूप खूप सुंदरसे मार्गदर्शन तुम्ही केलंय. ज्या पद्धतीने हे जास्वंदीचं फूल आज टवटवीत झालं त्या पद्धतीने आम्हा शिक्षकांना सुद्धा तुमचं मार्गदर्शन प्रेरणादायी आहे आणि आम्ही या लेकरांना नक्कीच चांगल्यातलं चांगलं देण्याचा प्रयत्न करू. आणि मॉडेल स्कूलचा वसा आदरणीय शिओ मॅडम, आपल्या गट शिक्षण अधिकारी आदरणीय देवरे मॅडम, आपले विस्तार अधिकारी सन्माननीय घोंगडे साहेब, विजय पगार साहेब, केंद्रप्रमुख मॅडम, भदाने मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आपल्या प्रत्येक लेकराला, तळागाळातल्या लेकरांना चांगल्यातलं अध्यापन करून आणि त्यांच्या माध्यमातूनच विविध उपक्रमांना चालना देऊन आपली शाळा मॉडेल स्कूलचा दर्जा दिवसेंदिवस वाढवण्यासाठी प्रयत्न करूया.
धन्यवाद.
ओके.